नमस्कार, मी Veena, Vinas kitchen cooking with लवमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज मी माझ्या किचनमध्ये बनवणार आहे एक वाळवण रेसिपी, ती म्हणजे सरगुंडे. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी एक वाटी रवा घेतलेला आहे, तर बारीक रवा मी या ठिकाणी वापरलेला आहे. आता यामध्ये 3 वाटी ओलोल्या गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, जे आपण शेवळ्या बनवण्यासाठी वापरतो ते पीठ आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे. तर मी या ठिकाणी 3 वाटी गव्हाच्या पिठासाठी 1 वाटी रवा घेतलेला आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे व याला एकत्रित करायचं आहे. हे संपूर्ण साहित्य आपल्याला अशा प्रकारे मिक्स करायचं आहे व त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याला मळायचं आहे. हे संपूर्ण साहित्य मिक्स झालेले आहे. आता आपण यामध्ये थोडं थोडं पाणी घालून याला मळून घेऊया. अगदी जास्तसुद्धा मळायचं नाही, याचा एक गोळा होईल एवढंच आपल्याला मळायचं आहे. चपातीला मळतो त्याप्रमाणे आपल्याला मळायचं नाही, तर हलकंसं आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. त्यानंतर हे अर्धा तास आपल्याला रेस्ट करायला ठेवायचं आहे. तर अशा प्रकारे मी हे मळून घेतलेलं आहे. यामध्ये पाणीसुद्धा थोडं जास्तच वापरलेलं आहे, कारण यामध्ये रवा असल्यामुळे ते पाणी शोषून घेतं व त्यामुळे ते कोरडं पडू शकतं, त्यामुळे यामध्ये थोडं जास्तच पाण्याचा वापर करायचा आहे. आता हे मळून झालेलं आहे. आता याला आपण एका भांड्यामध्ये ठेवून रेस्ट करायला ठेवूया. आता याला थोडंसं पाणी लावून घेतलेलं आहे व हे आता आपण एका भांड्यामध्ये रेस्ट करायला ठेवूया. त्यावर आणखी थोडंसं आपण पाणी लावून घेऊया. थोडंसं यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे, जेणेकरून ते छान अशी कणिक मुरेल. तर ही कणिक आपल्याला 2 तास रेस्ट करायला ठेवायची आहे, त्यामुळे ती छान अशी मुरते. 2 तासानंतर ही कणिक छान अशी मुरलेली आहे. आता याला आपण छान असं मळून घेऊया. तुम्ही बघू शकता मस्त असा या कणकीला तार सुटलेला आहे. तर याला छान असं आपल्याला मळून घ्यायचं आहे. जोपर्यंत याला छान असा तार सुटत नाही तोपर्यंत आपल्याला मळायचं आहे. जेवढं छान आपण याला मळू तेवढे छान आपले हे सरगुंडे येतात, अजिबात तुटत नाही. ही कणिक छान मुरली की सरगुंडेसुद्धा छान येतात, त्याला तारसुद्धा सुटतो. अशा प्रकारे आपल्याला एक 5 ते 7 मिनिटं याला छान असं मळून घ्यायचं आहे. तर आता हे मळून झालेलं आहे. आता आपण याला एका भांड्यामध्ये काढून घेऊया. सरगुंडे करण्याकरता तयार आहे आपली ही कणिक. आता आपण सरगुंडे तयार करायला घेऊया. यावर झाकण ठेवायचं आहे. तर मी या ठिकाणी सरगुंडे तयार करण्याकरता हे सर घेतलेले आहे. अशा प्रकारचे सर आपल्याला घ्यायचे आहे. तर आता अशा प्रकारे आपण ही छोटासा गोळा घेतलेला आहे. त्यानंतर याला अशा प्रकारे आपल्याला बारीक करायचा आहे व या सरांना अशा प्रकारे गोल गोल करून गुंडाळायचं आहे. तर एका हाताने हा उंडा आपल्याला गोल करायचा आहे व एका हाताने आपल्याला सर फिरवायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला सरगुंडे करायचे आहे. तर एका हाताने आपल्याला कणिक बोटाने फिरवायची आहे व दुसऱ्या हाताने आपल्याला हा सर फिरवायचा आहे, जेणेकरून ते छान अशी त्याला गोल असं गुंडाळल्या जाईल.
सर्वात पहिल्यांदा याला थोडासा तार कमी असतो, थोडीशी मुरल्यानंतर याला छान असा तार येतो. तर हाताला आपल्याला अशा प्रकारे हा गोळा घ्यायचा आहे. कणिक जर तुमच्या हाताला चिटकत असेल तर तुम्ही हाताला थोडंसं तेल लावलं तरीही चालेल, त्यामुळे कणिक हाताला चिटकत नाही. एका हाताने उंडा गोल फिरून दुसऱ्या हाताने सर गोल फिरून आपल्याला हे सरगुंडे करून घ्यायचे आहे. मस्त असे हे आपले सरगुंडे होतात, झटपट होतात, करायला जास्त वेळ लागत नाही. जी आपण याला कणिक गुंडाळलेली आहे ती आपल्याला छान अशी शेवयांसारखी बारीक करावं लागते आणि त्यानंतर आपल्याला हे याला गुंडाळावं लागते. तर तुम्ही बघू शकता मस्त अशी आपले सरगुंडे तयार होत आहे. दुसरंसुद्धा मी तुम्हाला या ठिकाणी तयार करून दाखवते. तर अशा प्रकारे आपल्याला हे सरगुंडे तयार करायचे आहे. तर अशा प्रकारे मी संपूर्ण सरगुंडे तयार करून घेणार आहे. तर हे सरगुंडे तयार करण्यासाठी आपल्याला भरपूर सरांची गरज पडते. एक किंवा दोन सरामध्ये आपलं हे होत नाही. पटापट जर व्हायचे असेल तर आपल्याला जास्त सर आणि मोठ्या साईजमधले सर आपल्याला लागतात. शक्यतो हे सरगुंडे आमच्या विदर्भामध्ये जास्त प्रमाणात केले जाते, त्यामुळे विदर्भामध्ये जास्त प्रमाणात हे सर सापडतात. हे सरगुंडे तुम्ही शेवयांसारखे उकडून आमरसासोबत, रसासोबत खाऊ शकता. त्यानंतर तुम्ही याला फोडणीच्या शेवया किंवा शेवयाचा उपमा ज्याप्रमाणे करतो त्याप्रमाणे सुद्धा तुम्ही याला करू शकता. मस्त लागतात, अगदी मॅगीला सुद्धा हे सरगुंडे मागे पाडतात, इतके सुंदर हे सरगुंडे लागतात आणि पौष्टिकसुद्धा आहे आणि पोटसुद्धा भरते. अशा प्रकारे मी संपूर्ण सरगुंडे या सरांना गुंडाळून घेतलेले आहे. आता हे गुंडाळून घेतलेले सरगुंडे आपल्याला फॅनच्या हवेमध्ये वाळत ठेवायचे आहे. शक्यतो फॅनच्याच हवेमध्ये वाळवा, त्यामुळे ते छान असे निघतात. जर तुम्ही उन्हात वाळवले तर ते खूप जास्त कडक होतात व तुटू शकतात, त्यामुळे आपल्याला फॅनच्या हवेमध्ये हे वाळवायचे आहे. हे सरगुंडे एक 10 मिनिटात छान असे वाळून जातात. तर आता हे सरगुंडे वाळलेले आहे, बघू शकता मस्त असे हे आपले सरगुंडे तयार आहे. तर 10 मिनिटं झाल्यानंतर आपले सरगुंडे छान असे वाळलेले आहे. आता आपण याला काढून घेऊया. तर अशा प्रकारे ओढून आपल्याला एका पातेल्यामध्ये हे सरगुंडे काढून घ्यायचे आहे. तर मस्त असे हे सरगुंडे निघत आहे, छान झिगझॅग आकारामध्ये हे सरगुंडे निघत आहे. सरांना थोडासा जास्त तेल लावलं की ते छान असे निघतात आणि जर ओले असेल तर ते एकमेकाला चिटकू शकतात, त्यामुळे शक्यतो वाळल्यानंतरच आपल्याला हे सरगुंडे काढायचे आहे. तुम्ही बघू शकता मस्त असे सरगुंडे निघालेले आहे. ओले असेल तर त्याचा गोळा होऊ शकतो, त्यामुळे आपल्याला वाळल्यानंतरच हे सरगुंडे काढायचे आहे. तर अशा प्रकारे मी संपूर्ण सरगुंडे काढून घेत आहे. अशा प्रकारे वाळल्यानंतर आपल्याला ह्या सरांचे सरगुंडे हाताने ओढून काढून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता मस्त असा याला आकार आलेला आहे, अजिबात तुटलेले नाही. अशा प्रकारे मी संपूर्ण सरगुंडे तयार करून घेतलेले आहे. आता याला 1 ते 2 दिवस छान कळकळीत उन्हामध्ये आपल्याला वाळत घालायचं आहे, जेणेकरून ते आपण 1 वर्षभर स्टोअर करून ठेवू शकतो. आता सरगुंडे तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.